मित्रांनो, जर तुम्हाला सर्वोत्तम दृष्टी हवी असेल तर तुम्हाला गवतावरून अनवाणी पायाने चालण्याचा सल्ला दिला जातो. या तंत्राचे संपूर्ण सार निसर्गाच्या उपचारामध्ये आहे. या तंत्रानुसार निसर्गातील बरेचसे गुण हे व्यक्तीला बरे करण्यासाठी वापरले जातात. निसर्ग उपचारानुसार प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःची एक वेगळी ऊर्जा असते आणि जेव्हा आपण एकमेकांना पूरक असलेल्या दोन शक्ती एकत्र करतो तेव्हा ती उपचार पद्धती म्हणून सिद्ध होऊ लागते. Journal of environment and public health मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार आज जगातील बहुतेक लोक हे कुठल्या ना कुठल्या व्याधींनी ग्रस्त आहेत, कारण आज त्यांचा पर्यावरण आणि पृथ्वीशी असलेला संपर्क तुटलेला आहे. या अभ्यासात असेही दिसून आले आहे की जर आपण पृथ्वीच्या इलेक्ट्रॉनशी पुन्हा कनेक्ट झालो तर आपल्या शरीरात असंख्य बदल घडून येतील. आणि अशाच वेळी जेव्हा आपण अनवाणी पायाने गवतावरून चालतो तेव्हा रिफ्लेक्सिलॉजीचं तत्व आपल्या शरीरावर लागू होतं, ज्याने आपल्या अवयवांचे कार्यही नियंत्रित राखण्यास मदत मिळते. पण त्याचे काही इतरही फायदे आहेत जे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यातील पहिला म्हणजे आपली दृष्टी सुधारते. मित्रांनो, जेव्हा आपण अनवाणी पायाने गवतावरून चालत असतो तेव्हा आपण आपल्या पायांच्या बोटांवर जास्त दबाव टाकत असतो. या दबावामुळे आपल्या पायांच्या बोटांवरील ॲक्युप्रेशर पॉईंट हे दबले जातात, जे आपल्या शरीरातील अधिकाधिक अवयवांना प्रभावित करतात. अनवाणी पायाने चालल्याने हा दबाव योग्य ठिकाणी पडतो, ज्यामुळे आपल्या डोळ्यांची दृष्टीही अधिक चांगली होते. तसेच हिरवा रंगही डोळ्यांना थंडावा देण्याचे काम करतो. नंबर दोन, ॲलर्जीपासून सुटका होते. मित्रांनो, सकाळी अनवाणी पायाने गवतावरून चालणे ही एक प्रकारची थेरपी आहे, ज्याला इंग्रजीमध्ये ग्रीन थेरपी म्हणून देखील ओळखले जाते. याच्यामुळे आपल्या पायाखाली असणाऱ्या नसा अधिक प्रमाणात सक्रिय होतात आणि मेंदूपर्यंत संकेत पोहोचवण्याचे काम करतात, ज्यामुळे आपल्याला येणारी ॲलर्जी निघून जाण्यास मदत मिळते. नंबर तीन, जळजळ कमी होते. मित्रांनो, अनवाणी पायाने चालणे हा आपल्या पायांना आलेली सूज आणि जळवात कमी करण्याचा एक सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे, कारण अनवाणी पायाने चालल्याने आपल्या शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा मोठ्या प्रमाणात होतो, ज्यामुळे आपले रक्त अधिक कार्यक्षमतेने वाहू लागते. नंबर चार, निद्रानाशावर नियंत्रण ठेवते. मित्रांनो, जर तुम्हाला रात्रीची नीट झोप येत नसेल किंवा झोपेत अडथळा येत असेल तर तुम्ही गवतावर अनवाणी चालायला सुरुवात केली पाहिजे, कारण अनवाणी पायाने गवतावरून चालल्याने आपला पृथ्वीच्या पृष्ठभागाशी शारीरिक संपर्क वाढतो. तसेच आपल्या शरीरातील तणावाची पातळी देखील कमी होते, जी तुम्हाला चांगली झोप घेण्यास मदतगार ठरते. नंबर पाच, मासिक पाळी आणि हार्मोनल समस्यांवर मदतगार ठरते. मित्रांनो, आपल्या शरीरातील हार्मोनच्या असंतुलनामुळे आपल्याला अनेक शारीरिक किंवा मानसिक समस्यांना सामोरे जावे लागते. काही स्त्रियांना मासिक पाळीच्या अगोदर मूड बदलणे, पोटदुखी, डोकेदुखी, वजन वाढणे आणि पुरळ येणे अशी काही लक्षणे दिसू शकतात. गवतावर अनवाणी चालणे यातील अनेक लक्षणे कमी करण्यास मदत करते. नंबर सहा, मानसिक ताण कमी होतो.
सकाळी गवतावर अनवाणी चालणे तुम्हाला तणावापासून मुक्त करते आणि तुमचे मन शांत करण्यास मदत करते. जेव्हा तुम्ही हिरव्यागार वातावरणात राहता तेव्हा तुमचा मूड दिवसभर चांगला राहतो आणि तुमचे मनही अधिक सक्रिय होते. नंबर सात, शरीरातील विद्युत ऊर्जा तटस्थ करते. मित्रांनो, रेडिएशन, सिगारेट, कीटकनाशके आणि इतर हानिकारक घटकांच्या संपर्कात आल्याने आपल्या शरीरातील रॅडिकल इलेक्ट्रॉन्स सतत कमी होत असतात आणि जमीन हा फ्री रॅडिकल इलेक्ट्रॉनचा एक चांगला सोर्स आहे. या इलेक्ट्रॉन्समध्ये अँटीऑक्सिडंटचा प्रभाव असतो जे तणावाशी लढण्यास मदत करतो, ज्याने आपल्याला जळजळ आणि इतर रोगांशी लढण्यास मदत मिळते. तर मित्रांनो, हे होते असे काही फायदे जे अनवाणी पायाने गवतावरून चालल्याने आपल्याला होत असतात. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.